आणि दारुड्याची बायको संसार करते. मला विचार, मी म्हटलं तसं नाही आहे ते, तुला ते सज्जन वाटतात, तिला माहिती हा सज्जन नाहीये. दारुड्या मन बदलतच नाही, फक्त पितो, पण पिऊन कुठे येतो? बायकोला आवडतो. एकच तर दोष आहे ना, हा पिऊन घरी येईल पण दुसरी तर आणणार नाही ना. आधी आईची जबाबदारी किती मोठी असते बसलेल्या बायांनी समजून घ्या. दुसऱ्यांनी आपल्या डोक्यामध्ये काहीतरी पेरण्यापेक्षा अगोदर तुम्ही त्याच्या डोक्यामध्ये टाका, पोरगा बिघडणारच नाही, 100% बिघडणार नाही, 1% नाही. बाहेरचे संस्कार डोक्यात जायच्या अगोदर तुमचं ज्ञान बीज त्याच्या मेंदूमध्ये पेरलं पाहिजे. आईने वेळ दिला पाहिजे. आता वर्तमान काळात बघा, आता ही बोलू नये कीर्तनामध्ये, आई वेळ तो देणं सोडून द्या, पाजत नाहीत महाराज. आपलं रक्त, आपले संस्कार त्या मुलामध्ये जात नाहीत आणि कुठेतरी नोकरीच्या नादामध्ये ते मुलं कोणाच्या तरी नादी लागतात, कुठल्या तरी होममध्ये ठेवतात आणि त्यांना हा गर्व असतो की आम्ही पैसा पुरवतो. पैसा नाही, संस्कार पुरवा. संस्कार पुरवले ना तुमच्यापेक्षा जास्त कमवेल. तुम्ही गरीब राहा पण मुलाला संस्कार पेरा, तो कंपनीचा मालक होईल. तुम्ही नोकरी करून पैसा देऊ नका, तो सुद्धा नोकरी शोधेल. आणि तुम्ही जसं तुमच्या आई बापाबरोबर वागले तसं तो वागेल. हे फार महत्व, हे संस्कार आहेत. जगातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ते सगळ्यासाठी नसतात. त्या ठराविक गोष्टीसाठी ठराविक लोक असतात, सगळ्या गोष्टी सगळ्यासाठी नसतात. आणि त्या त्या योग्यतेप्रमाणे ते ती क्षमता दिलेली असते. तुमच्याकडे पैसा आहे हा छोटा विषय आहे, पण पैसा कोणी कमवला पाहिजे त्याच्याकरता लागणारा जो मेंदू आहे तो कितीही गरिबीमध्ये जन्माला आला तरी तो त्याचं ध्येय गाठल्याशिवाय राहत नाही. जेव्हा आपण श्रीमंताचे इतिहास वाचतो त्यावेळेस आपल्याला या गोष्टी कळतात. गरीब होता, सामान्य होता आणि आज कंपन्या आहेत, करोडो रुपयांचा टर्नओव्हर आहे. हे सगळं खोटं आहे बरं का. तो त्याच्यासाठीच जन्माला आलेला होता आणि त्याच्या मेंदूमध्ये ती क्षमता होती म्हणून तो झाला. एकटा वाढल्या कोळी एका जो रामायण लिहू शकतो, डाकू काय कमीच का भारतामध्ये? बोला ना. चांगल्या कपड्यामध्ये सुद्धा डाकू आहेत ना. मग आपण जेव्हा कीर्तनामध्ये ह्या गोष्टी सांगतो की डाकूनी रामायण लिहिलं, हे जे मधलं डाकूपण आहे ना, हे येणारं जाणार आहे.
तो कवी मनाचा माणूस होता, मध्यंतरी वाट चुकला आणि त्याला दोन शब्द सापडले आणि तो पुन्हा कवी झाला. कोणताही डाकू वाल्मिकांच्या अतिरिक्त कविता लिहिली असं काही माझ्या ऐकव्यात नाही. तुमच्या आहे? नक्की नाही? जो असेल तो भाग्यवान आहे. दुसरं उदाहरण आहे, गरिबीमध्ये जन्माला आलेला चंद्रगुप्त आहे. हा इतिहास आहे बरं का, हा काही पुराणातल्या गोष्टी नाही. गुरं वळणारा चंद्रगुप्त चाणक्याच्या मनामध्ये बसला. मग त्या टायमाला बाकीचे पोरं नव्हते का? इतर नव्हते का? सगळे होते, पण तो त्याचा जो मेंदू आहे तो त्याच्यासाठीच जन्माला आला की तो राजा म्हणून जन्माला आलेला. त्याला बरोबर चाणक्य भेटला, तो भारताचा राजा झाला. आता तो गुरं राखणारा भारताचा राजा होतो याच्या प्रवासामध्ये चाणक्यमध्ये बरं, तर चाणक्याने राजा केलाय हे सगळ्याला मान्य? हा, चाणक्य का नाही राजा झाला? भाग्याचा उदय. विठ्ठल विठ्ठल. ते मटेरियल त्याच्यासाठी नव्हतंच. समजून घ्या काय बोललो. राजा करू शकतो तो राजा होऊ शकत नाही. हे अडसर समजून घेण्यासारखं किचकट विषय पण ऐका. मटेरियल जन्माला आलं चंद्रगुप्ताचं, ते राजा म्हणून जन्माला आलं. तो कुठं जन्माला आला हा गौण विषय. संत म्हणून एखाद्या गावात तुम्ही जन्माला आला असेल, तुमचं फिरणं जास्त झालं नसेल, पण तुम्ही जे जन्माला आलेला आहात संत म्हणूनच जन्माला आलेला आहात. म्हणून गावच्या लोकांनी त्रास दिला किंवा गावांनी त्रास दिला किंवा गरिबीमध्ये जन्म झाला किंवा श्रीमंतीत झाला, हा विषय सगळा गौण आहे. हे तुकोबारायांचे जीवन आहे. विठ्ठला विठ्ठला. देहू गावामध्ये जन्माला आले म्हणून कीर्तनकार झाले का ते? देहूमध्ये जन्माला आले म्हणून संत झाले का ते? बर, 400 वर्षापासून देहूमध्ये माणसं जन्माला येत नाहीत का? अमक्याच ठिकाणी अमका जन्माला येतो याला काही बंधन नाही. पूर्व जन्मीचं प्रारब्ध घेऊन जन्माला येतो, सुचतच नाही महाराज. मी अनेक महाराज लोक पाहिलेत, पाकिटाच्या पुढे जातच नाहीत, त्यांची मर्यादा आहे ती. माझा विषय वेगळा आहे, काही टिंगल म्हणून नाही सांगितलेलं. काही महाराज लोक मी बघितले ते पैसेच घेत नाहीत, पण ज्ञानी नसतात. ते मटेरियल फक्त अहंकारासाठी आहे. मी काही घेत नाही, मी काही घेत नाही, घेत नाही, घेत नाही म्हणून मान घेतो, हे याला कळत नाही. ते मटेरियल मानाचं आहे.
जे लोक त्यागी आहेत ना, ती फार विश्वासू असं नाहीत, त्याची चॉईस वेगळी आहे, त्यांना मान पाहिजे. त्यागी आहेत, मान पाहिजे. काही लोक ज्ञानी आहेत, मग ते ज्ञानातून त्यांना माहीत नाही का ब्रह्माची व्याख्या काय, भगवंताची व्याख्या काय, सगळ्या पाठ आहेत. ते मटेरियल धनासाठी जन्माला आलंय, मानासाठी जन्म, त्यांची मर्यादा आहे ती. त्याच्या पुढं त्यांच्या भाग्यातच नाही की देव मिळावा. देवाविषयी सगळी माहिती आहे पण देव नाहीये. विठाला विठाला ऐकत चला बरं का. मटेरियल जन्माला येतं, ते कुठं जन्माला येतं, काय येतं, काय, हा तुमच्या आमच्यासाठी प्रेरणादायक इतिहास आहे एवढंच म्हणता येईल. पण प्रेरणादायक इतिहास वाचला म्हणजे तुम्ही शिवाजी महाराज झाले असा अर्थ आहे का? पोरं जन्माला आल्यापासून शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतायत. मग ते शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य सांभाळता न येणारे आजचे लोक आहेत. सुराज्य करता येत नाही. स्वराज्य किती टेन्शन आहे, किती त्रास असतो त्याचा. मटेरियल तसं आहे. मेंदूमध्ये नेमकं काय आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तुमचा जन्म कुठे आहे, तुमची योग्यता कुठे आहे, तुमची जात कुठे आहे, तो काही देणं घेणं नाही. तुमचा वेळ हेच तुमचं आयुष्य आहे. विठाला विठाला हळूहळू अर्थ कळतील बरं का. तुम्ही म्हणजे तुमचा वेळ, आणि तो वेळ कुठे खर्च करायचा आहे याची अक्कल म्हणजे तुमचं भाग्य. सगळे तरुण पोरं मोबाईलमध्ये आहेत. मग आता कलेक्टर होत नाहीत का? ते का नाही मोबाईल वापरत? मटेरियल वेगळे. फार सुंदर विषय हा. मटेरियल वेगळं जन्माला आले. ज्याला काही करायचंच नाही, नुसतंच नावं ठेवायचंय, कशामध्ये व्यस्त असतो. आमच्या परमार्थामध्ये ज्ञानेश्वरी आणि गाथा पाठ केलेले महाराज लोक आहेत. मला जर कधी कधी अभंग नाही सुचवलं तर मी फोन करतो, अभंग कुठे ते सरळ सांगतात. मराठी नाही कळली ना, मला पाठ नाही तो अभंग ते सांगतात. इतका पाठ आहे पण अर्थ येत नाही. त्यांना विचारलं याचा ते तसलं माहित नाही आम्हाला, पाठ आहे ना, आम्ही तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत. अर्थ नाही कळत ना. पाठांतर आहे, त्याग आहे, मटेरियल साधूसाठी जन्मालाच आलेलं नाही. आणि एखादा अडाणी माणूस आहे पण मेंदू सुपीक आहे, तो इतका पुढे जातो की सगळे शिकले लोक त्याच्या हाताखाली काम करतात. असे हजारो कंपनीचे लोक आहेत, त्यांचा मालक अशिक्षित आहेत आणि 40-40 CA ठेवलेले आहेत. पटते तुम्हाला? नाही पटत. जेवढे राजकारणी आहेत ना यांच्या डिग्र्या बघा तुम्ही, देश त्यांच्या हातात आहेत आणि त्यांची डिग्री बघा. मी टीका नाही करत.
मग जे शिकलेले लोक त्यांच्या हाताखाली काम करतात, मग शिकलेल्याच्या सल्ल्यानुसार ते निर्णय घेत असतील, पण ते जे निर्णय घेतात ते शिकलेला का घेता येत नाही? जेवढे कलेक्टर आहेत महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, मुख्यमंत्र्याच्या हातामध्ये, तो बदली करतो, काही करतो, काय त्याच्या मनात येईल ते करतो. पण मुख्यमंत्री होण्यासाठी IAS होणं गरजेचं आहे का? बोला ना. नक्की शिक्षण गरजेचं आहे? निवडून येणं गरजेचं आहे ना. निवडून आणणारे IAS झालेले आहेत का? सगळे तुम्ही लोकच आहेत ना निवडून देणारे. आणि तुम्ही जेव्हा निवडून देता तेव्हा शिक्षण पाहत नाही, जवळचा पाहता. दोष कुणाचा आहे? आणि तुम्ही जेव्हा जवळचा पाहता तेव्हा तुम्ही त्याला माफ करता असं मला म्हणायचं नाही. त्याला ज्याला तुम्ही जवळचा पाहता त्याला माहिती आहे हा का मला जवळचा मानतो, ते मटेरियल तुम्हाला देतो आणि मुक्त होतो. हे कीर्तनात सांगू काय सगळं? मुख्यमंत्री आहेत, प्रधानमंत्री आहेत, मटेरियल तयार झालेले आहेत. म्हणून तो किती शिकलेला आहे, कसा काही संबंध नाहीत. हे जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन आहे. 400 वर्षापूर्वी कुठेही विश्वविद्यालय नाही आहे, कुठलं शिक्षण नाही आहे, कुठली लायब्ररी नाही आहे, कुठला टीचर नाही, कुठली शिकवणी नाही आहे, तरी पण गाथ्याचा अर्थ माथ्यात बसत नाही. हे तुकोबाराय आहेत. किती वर्षापूर्वी आहे? 400. म्हणजे कोणी म्हटलं असतं नेट शोधलं, इंटरनेटवर गेलेत, हे की आता तर काही काही भाग्यवान असे महाराज जसंच तसं PhDचा प्रबंध कॉपी करून आपल्या नावाने छापतात आणि डॉक्टर लावतात. यातलं तुम्हाला काहीच माहीत नाही म्हणून तुम्हाला कळालं नाही ते. पण हे विद्यापीठाच्या स्तरावरच्या गोष्टी आहेत. कोण कुणाचा लेख, एकाने तर माझंच कीर्तन माझ्या पुढं सांगितलं, माझंच, कारण की मला माहिती माझे सिद्धांत कोणते आहेत. माझ धनाधन मी कीर्तन फक्त त्याची शैली वेगळी होती की जी माझे सिद्धांत आहे असं तुम्हाला कळणार नाही अशी शैली होती. म्हणजे कीर्तन झाल्यानंतर मी त्याला विचारलं, अरे कीर्तन रंगलं फार. म्हणजे महाराज मटेरियल तुमचंच आहे, शैली बदलली आम्ही. नाही कळालं. तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये जाता ना, ही मार्केटिंग इतका वेगळा विषय आहे. एकाच ठिकाणी सगळे बूट तयार होतात. तुम्ही जे घालता ना एकाच देशात, व्हिएतनाममध्येच तुम्ही कधी बघा, व्हिएतनाममध्ये बूट आहेत, सगळे बूट एकाच ठिकाणी. तुमच्या डोक्यात मार्केटिंग कशी भरलेली, हा अमक्या कंपनीचा बूट आहे, तो अमक्या कंपनी. हे कंपनीवाले काय करतात, तिथंच बूट बनवतात आणि आपला शिक्का टाकतात.
मॅन्युफॅक्चरिंग एकाच ठिकाणी, शिक्का वेगळा वेगळा आहे, पण शिक्का वेगळा वेगळा आहे, तुमच्या डोक्यामध्ये लगेच बसतो आहे किंमत इतकी, किंमत इतकी, मटेरियल एकच आहे. काही काही भाग्यवान कीर्तनकार आहेत, अभंग बदलतात पण विषय तोच आहे, मटेरियल एकच आहे, कारण ते मटेरियल त्याच्यासाठीच तयार झाले. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी असं सांगितलेलं आहे, मला हरिदासाच्या घरी जन्माला घाल. याचं कारण तिथंच संताचं मटेरियल तयार होतं. कधीही आयुष्यामध्ये इथून पुढे लक्षात ठेवा, कोणाचाही इतिहास वाचा, प्रेरणा नाही मिळणार तुम्हाला. फक्त इतिहास वाचायला मिळेल, छान वाटेल तुम्हाला. पण जर तुम्हाला संत व्हायचं असेल तर तुम्हाला स्वतःला अक्कल पाहिजे, तुम्ही तुमचे शिक्षक व्हा. अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
होई बळकट, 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 होई बळकट. माझ्या मना रे तू धीट, माझ्या मना रे तू धीट.
एथोनिया.
नुठवू माथा, नुठवू माथा, माझ्या मना रे तू धीट, माझ्या मना रे तू धीट. थोनिया नुठवू माथा, थोनिया नुठवू माथा.
हा अभंगाचा मुख्य विषय बरं का. होई बळकट हे टीचिंग आहे, हे स्वतःला शिकवणं आहे. जेव्हा कोणी तुम्ही मोठ्या माणसाचा इतिहास वाचताना त्याला हे विचारा, तुम्ही जेवढे जगातले श्रेष्ठ माणसं आहेत त्यांचा इतिहास वाचा, ते पहिल्यांदा आपल्या आईचे आभार मानतात. पहिल्यांदा तुम्ही कोणाचा इतिहास वाचा, काय आवडतं? आई आवडते. आणि जेवढे लापट माणसं आहेत त्यांना विचारा कोण आवडतं. मी काही म्हणत नाही बरं का तुमच्याबद्दल.
माझं दोघांचं मटेरियल आई आवडते याचं नाव आहे कृतज्ञता. तुमच्या बुद्धीमध्ये जन्मजात असली पाहिजे. आई आवडते याचा अर्थ असा आहे की त्या बुद्धीला जाणीव आहे की मी जो जन्माला आलेलो आहे, मी जो मोठा झालेलो आहे, माझा प्रत्येक घास मला आईने भरवलेला आहे. पहिली कृतज्ञता आहे. पण मासाहेब हा जो शब्द आहे तो कृतज्ञतेचा शब्द आहे. आई पण तशीच पाहिजे बरं का मुलाला शिकवणारी, नाही तर कोणाच्याही मागे लाग याचं ट्रेनिंग देणारी नकोय. काहीही कर अशी ट्रेनिंग देणार. ट्रेनिंग दिली शिवाजी महाराजांना, ट्रेनिंग आहे, काय केलं पाहिजे, स्वराज्य म्हणजे काय, राजकारण म्हणजे काय, याची गुरु स्वतः आई आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
ते बी पेरणारी आई आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आहेत ना, मदालसेला फार किंमत देतात. संत होतात ना, त्यांच्या आयांचा अभ्यास करा, त्या संत असतात म्हणून संताला जन्म घालतात. राजाच्या घरात जन्माला आलेले पोरं येते, मदालसा ही राजकन्या आहे. माझा शब्द लक्षात ठेवा, राजकन्या आहेत, पण ऋषीच्या सानिध्यामध्ये तिला तत्वज्ञान मिळालं आणि मुलगा पाळण्यामध्ये तिला जगाचा व्यवहार शिकवते, अशी आई असावी. तीन मुलं संत झाले मदालसेचे आणि चौथ्या मुलाला आडवं आलं. राजा म्हटला, अरे बाई तीन तर पाठवलेस तू, एक तर राहू दे राज करायला. आणि त्याला व्यवहार शिकवला मदालसेने. गुरु कोण आहे? आईची जबाबदारी किती मोठी असते बसलेल्या बायांनी समजून घ्या. दुसऱ्यांनी आपल्या डोक्यामध्ये काहीतरी पेरण्यापेक्षा अगोदर तुम्ही त्याच्या डोक्यामध्ये टाका, पोरगा बिघडणारच नाही, 100% बिघडणार नाही, 1% नाही. बाहेरचे संस्कार डोक्यात जायच्या अगोदर तुमचं ज्ञान बीज त्याच्या मेंदूमध्ये पेरलं पाहिजे. आईने वेळ दिला पाहिजे. आता वर्तमान काळात बघा, आता ही बोलू नये कीर्तनामध्ये, आई वेळ तो देणं सोडून द्या, पाजत नाहीत महाराज. आपलं रक्त, आपले संस्कार त्या मुलामध्ये जात नाहीत आणि कुठंतरी नोकरीच्या नादामध्ये ते मुलं कोणाच्या तरी नादी लागतात, कुठल्या तरी होममध्ये ठेवतात आणि त्यांना हा गर्व असतो की आम्ही पैसा पुरवतो. पैसा नाही, संस्कार पुरवा. संस्कार पुरवले ना तुमच्यापेक्षा जास्त कमवेल. तुम्ही गरीब राहा पण मुलाला संस्कार पेरा, तो कंपनीचा मालक होईल. तुम्ही नोकरी करून पैसा देऊ नका, तो सुद्धा नोकरी शोधेल. आणि तुम्ही जसं तुमच्या आई बापाबरोबर वागले तसं तो वागेल. हे फार महत्व, हे संस्कार आहेत. हे मटेरियल लहानपणी पेरलं जातं. तुकोबारायांनी स्वतः सांगितलेले ते, त्यांच्या स्वतः जेव्हा इतिहास लिहिला आहे त्यांनी सांगितलेले आहेत, ही आमची भक्तीची परंपरा आहे. माझ्या वडिलांची, अरे थांब ए बाबा, जा तिकडं चल, अक्कल आहे का तुला काही? विठाला विठाला.
भाषण चालू नाही बरं काही, रेडीमेड मटेरियल नाही हे. लोक पाहून मी कीर्तन करतो. जा तिकडं, जा, थांब, जा जा जा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
संस्कार आहे ते माझ्या वडिलांची. याला आत्ताच्या भाषेत काय म्हणतात माहिती का? DNA. Doctor लोक आलेले आहेत आमचे चोपडे, त्यांना विचार डायबिटीस का होतो? अनुवंशिक. अनुवंशिक शब्दाचा अर्थ आहे डायबिटीस जसा येतो तसं तत्वज्ञान पण येतं आणि हरिभक्ती पण येते. जर चांगल्या घरातला मुलगा जर चांगला नाही निघाला ना, बापावर संशय घ्या, नेमका कुणाचा येतो. जर तुम्ही मजबूत आहात, कणखर आहात, तुमचाच DNA आहे, तुमचाच वंश आहे, बदलला कसा काय? हाय, हे तुकोबर आहे. माझ्या वडिलांची मिराशीत धंद्यामध्ये अनेक वेळा नुकसान झालेले, परमार्थ का सुचला? मी असे अनेक लोक पाहिलेत बरं का, असे अनेक लोक पाहिलेत. बोलूच का आता, 10 वेळा त्यांचा ब्रेकअप झालेला आहे, पण ते IAS झालेले आहेत. त्या IASला विचारलंय मी, तू कसं काय? म्हणजे ब्रेकअप झाला, वाईट वाटलं आणि ठरवलं गरिबीमुळं मला तिने नाकारलं ना, मी श्रीमंत होऊन दाखवेल. याच्यावर तो पिक्चर आहे. दुसरे काय पाहता पिक्चरमध्ये? काय तुम्ही दुसरं गाणं फिणं पाहता काय? त्याचा कथा बघा तुम्ही, तो भाव आहे तो. गरिबी सलते बुद्धिमान माणसाला, आणि ज्याला सलत नाही ना तो म्हणतो ही नाही तर ती काय, शेवटी लग्नच करायचंय, कोणी असले तरी चालते. ही माणसं मोठीच होत नाही. अपमान झोंबला पाहिजेत आणि झोंबण्यासारखं अंतकरण घेऊन जन्माला आला पाहिजेत. विठाला विठाला. ज्याचं अंतकरण झोंबत नाही ना अपमानाला, समाज त्याचा चेंडू करतो. समाज कोणताही माणूस बघा ना, चेंडू करतो त्याचा. कोणी चेंडू करतं, फक्त त्याला दोनच शब्द बोला, फार सज्जन माणूस आहे हो, सगळं विकायला तयार होतो तो. नाही कळालं, फार सज्जन आहे हो, याला सरपंच करा, 2-4 एकर इकलीच. सज्जन माणसाला काहीच करता येत नाही, इकल्याशिवाय आणणार पैसा कुठून तो? आणि 10 एकर सरपंचीच्या नादामध्ये गेली, मानाच्या नादामध्ये गेली, मग ते आमच्याकडे येतात, महाराज गावले बेकार आहे. मग कोणाचा सरपंच झाला होतास? बेकार गावाचा सरपंच कोणी? ज्यावेळेस तुला सरपंच केलं तेव्हा गाव चांगलं वाटलं, आणि तुझी जमीन विकल्यानंतर मग अक्कल आली. नाही कळालं अजून. फार महत्वाचा विषय. तुला अक्कल नव्हतीच कारण की तू चेंडू होता.
सॉफ्ट. आमच्या इथं 2-4 लोक आहेत महाराज. एका उद्योगपतीला नादी लावलं, आमदार केला, त्याची घरात सुद्धा नीट ओळख नाही हो किती नातेवाईक आहेत म्हणून. तो उद्योगपती ना, त्याच्या त्याच्या धंद्यामध्ये गेला. आणि तो जेव्हा मला आणला, मला महाराज मला आमदार केलं उभं राहायचं म्हणे. मी म्हणलं महाराज तुम्ही कुठं ओळख नाही पाळख नाही, नाही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. काय शब्द आहे? नाही याचं कार्य झालं म्हणून समजा. तर मी त्याला काहीतरी सांगणार, तितक्यात एक जण माझ्या पुढे आला, म्हणे महाराज आम्हाला बोलायचंय. म्हटलं बोल. तुम्ही ह्या शहाणं करू नका, आम्ही येडं केलेलं आहे. मराठी कळाली? कार्यकर्ते काय म्हणतात, आम्ही याला तुम्ही शहाणं करू नका, आमच्या पोटावर पाय देऊ नका. म्हणजे मला नाही कळालं, हे खरंच कळत नाही ना, काही काही गोष्टी नाही कळत आपल्याला, क्षेत्र वेगळं आहे. मी म्हणून मला नाही कळालं. म्हणजे याला आम्ही नादी लावलेले आहेत. आमचा 1.5 महिना गाड्या, पेट्रोल, सगळं सगळी व्यवस्था होती म्हणे आमची, तुम्ही शांत राहा. अरे म्हणे पण तो निवडून येणार नाही, मग त्याला अक्कल नाही का म्हणे, आपण निवडून येणार, त्याला अक्कल नाही का म्हणे. मग म्हणे तुम्ही भ्रमात टाकलं, मग टाकू दे ना म्हणे, आमचं तर आमच्या गरीबावर उपकार करा. कार्यकर्ते म्हणतात तुम्हाला मराठी नाही कळत. कोण शहाणं आहे, उभं राहणारा का उभं करणारा? बोला ना. जेवढे बोलतात तेवढ्याला पटतंय का? तुमच्यातलं कोणी उभं नाही राहिलं ना. उभं करणारा एवढं कळलं ना तुम्हाला, तुमचं आयुष्य सुधारलं महाराज. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
फुगवतो कोण? फुगवतो. एक जण माझ्याकडे आला, मला म्हणे शास्त्रीजी तुमचं कीर्तनच पाहिजे. म्हणलं नाही वा, नाही नाही गाव आहे ना उपोषणाला बसणार आहे. म्हणलं बसू दे, काय परिणाम होणार आहे? नाही नाही तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. दुसरा टप्पा, तिसरा टप्पा तर पुढचा किती पाहिजे ते बोला. काय म्हणतो तो? हे जे स्टेप्स कशाबद्दल, मी कशात अडकतो हा समोरचा चेक करतोय, हे मला अक्कल आली पाहिजे. मी पैशात अडकतो का, मानात अडकतो का, कशात अडकतो, त्याला तारीख घेण्याशी मतलब आहे. माझा शब्द लक्षात ठेवा, तारीख घेण्याशी मतलब आहे. तारीख घेतली की तो गावात जाऊन सांगणार आपण होतो म्हणून जमलो. हेच व्यवहार आहेत, हेच जीवन आहेत, ह्याच्यापेक्षा दुसरं जीवन नाही. हा माझा दृष्टांत दिलाय, तुमचा दृष्टांत वेगळा आहे. साहेब तुम्ही तर कर्णाची वंशज आहात, अवलाद नाही म्हणत. त्यांनी घरातले पैसे काढलेच. अहो ही अव्यावहारिकपणा संतपणा नाहीये. पुन्हा एका.